दो आवाज दो, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचा, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचा, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचा, हमारी एकता, हमारी एकता, हम सब हम सब हम सब, इन्कलाब इन्कलाब.
नमस्कार, MAHABHARAT NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. MAHABHARAT NEWS मध्ये शासकीय निर्णय, त्यांचे परिपत्रक, आदेश यांची इतर घडामोडीची माहिती नियमित देण्यात येते. अशाच माहितीसाठी कृपया आपण MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा. गडचिरोलीत कर्मचाऱ्यांचे धरणे सत्याग्रह करण्यात आला. गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील सर्व संघटनेच्या वतीने धरणा सत्याग्रह करण्यात आला. या धरणा कार्यक्रमात शेकडो कर्मचारी सहभागी झाले होते. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना जिल्हा गडचिरोलीचे जिल्हाध्यक्ष सुनील चडगुलवार यांचे नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालय गडचिरोली समोर सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, नगरपंचायत, नगरपरिषद, चतुर्थ श्रेणी कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने धरणा सत्याग्रह आयोजित करण्यात आला.
आजच्या या आजच्या या धरणे आंदोलनात वेगवेगळ्या प्रवर्ग संघटनेचे जे पदाधिकारी, त्याचबरोबर संपूर्ण कर्मचारी उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
राज्य सरकारी कर्मचारी तसेच शिक्षकांच्या अठरा प्रलंबित मागण्याबाबत शासनाकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही.
आणि यानंतर निवेदन द्या निवेदन द्यायला आपण जिल्हाधिकारी महोदयांना जाणार आहोत.
केवळ चर्चा करून मागण्याबाबत जैसे तथे स्थिती राहिल्यामुळे गडचिरोली जिल्ह्यातील तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय येथील तसेच सर्व विभागातील कर्मचारी या धरणा सत्याग्रहात उपस्थित होते.
सर्वांची.
MAHABHARAT NEWS मध्ये शासकीय निर्णय, त्यांचे परिपत्रक, आदेश यांची माहिती नियमित देण्यात येते. सर्वांनी MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा. निदर्शने कार्यक्रमानंतर अपर जिल्हाधिकारी यांचेकडे निवेदन सादर करण्यात आले. शिष्टमंडळामध्ये जिल्हाध्यक्ष सुनील चडगुलवार, जिल्हा परिषद महासंघाचे अध्यक्ष रतनजी शेंडे, विभागीय उपाध्यक्ष दामोदरजी पटले, चतुर्थ श्रेणी संघटनेचे अध्यक्ष लतीफ पठाण, किशोर सोनटक्के सचिव, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष कविश्व बनपूरकर, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे उदय धकाते, संजय खोकले, आशिष सोरते, पियुष आखाडे, योगेश सोरते, Krishna Naitam, A P Shriramwar, M P Mohurle, Sunil Divase, S N Embadwar, B M Banagirwar, doctor Yogiraj Karade, Ravindra Shivankar, सौ एस एन घुमारे, कुमारी रितू नरोटे, सारिका मेश्राम, शारदा कोवे, वंदना धाईत, ललिता मेश्राम, वर्षा जवादे, Shrimati N S Ramteke, Shrimati V S Baghel, Shrimati M S Wakade, Kumari Varsha Taram, G K Thackeray, Santosh Naitam इत्यादी पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सभेत मार्गदर्शन करताना प्रलंबित मागण्यांकडे सुनील चडगुलवार, रतन शेंडे, देवरावजी चवळे, नंदलाल लाडे, साई कोंडावार यांनी लक्ष वेधले. MAHABHARAT NEWS मध्ये शासकीय निर्णय, त्यांचे परिपत्रक, आदेश यांची माहिती नियमित देण्यात येते. सर्वांनी MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा.